निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka News YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. आजकाल किडनी स्टोनची समस्या फारच कॉमन झाली आहे. मात्र या समस्येकडे दुर्लक्ष करणं चांगलंच महागात पडू शकतं. किडनी हा शरीरातील महत्त्वाच्या अवयवांपैकी एक आहे. किडनीद्वारे शरीरातील रक्त फिल्टर होतं, तसेच शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढतात. रक्त फिल्टर करत त्यातील सोडियम, कॅल्शियम आणि इतर मिनरल्सचे सूक्ष्म कण लघवीसोबत शरीरातून बाहेर निघतात. पण जेव्हा रक्तात कॅल्शियम, फॉस्फरस, सोडियम सहित इतरही मिनरल्सचं प्रमाण वाढतं तेव्हा ते किडनीमध्ये जमा होऊन छोट्या छोट्या स्टोनचं रूप घेतात, ज्याला किडनी स्टोन असं म्हटलं जातं. किडनी स्टोनची समस्या गंभीर स्वरूपाची आहे. ही समस्या झाल्यावर खाण्यापिण्याची खूप काळजी घ्यावी लागते, काही पथ्य पाळावी लागतात, कारण याने किडनी स्टोनची समस्या अधिक वाढू शकते. किडनी स्टोन झाल्यावर काय काळजी घ्यावी हे आज पाहूयात. शरीरात सोडियम म्हणजे मिठाचं प्रमाण अधिक असेल तर याने लघवीमधील सोडियमचं प्रमाण वाढतं. त्यामुळे जेवण करताना वरून मीठ घेणं टाळलं पाहिजे आणि सोडियम असलेल्या इतर पदार्थांचं सेवनही कमी केलं पाहिजे. बाहेरच्या जेवणामध्ये सोडियमचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळे ते शक्यतो टाळलं पाहिजे. रेड मीट, चिकन, पोल्ट्री आणि अंड्यांमुळे शरीरात युरिक ऍसिडचं प्रमाण वाढतं. जास्त प्रमाणात प्रोटीनचं सेवन केल्याने लघवीमध्ये सायट्रेट नावाचं रसायन कमी होतं. सायट्रेटचं काम किडनी स्टोन राखण्याचं असतं, त्यामुळे प्लांट बेस्ड प्रोटीनचं सेवन करा. प्रोटीन मिळवण्यासाठी केवळ मांसाहारच करावा असं नाही, तर वेगवेगळ्या डाळींमधूनही प्रोटीन मिळतं. कोल्ड ड्रिंक आणि कॅफीनचं सेवन केल्याने किडनी स्टोनची समस्या अधिक वाढू शकते, कारण यामुळे शरीरात डिहायड्रेशनची समस्या होऊ शकते. किडनी स्टोन असल्यावर जास्त चहा आणि कॉफी पिणं टाळलं पाहिजे. कोल्ड ड्रिंकचं सेवनही टाळलं पाहिजे. कोल्ड ड्रिंक्समध्ये असलेल्या फॉस्फरस ऍसिडने किडनीमध्ये स्टोनचा धोका वाढू शकतो. किडनी स्टोनच्या उपचारासाठी अनेक प्रकारची औषधं बाजारात आहेत. त्यासोबतच ऑपरेशन करूनही यापासून सुटका मिळवली जाऊ शकते. मात्र काही घरगुती उपायांनीही किडनी स्टोन पासून आराम मिळू शकतो. लिंबूचा रस आणि ऑलिव्ह ऑइल मिश्र करून गॉल ब्लेडरच्या स्टोनसाठी सेवन केलं जातं, पण हा उपाय किडनी स्टोनसाठीही फायदेशीर आहे. लिंबाच्या रसात असलेल्या सायट्रिक ऍसिडमध्ये कॅल्शियम बेस असलेल्या स्टोनला तोडण्याची क्षमता असते आणि पुन्हा स्टोन तयार होऊ देत नाहीत. हे मिश्रण तयार करण्यासाठी लिंबाचा रस आणि ऑलिव्ह ऑइल समान प्रमाणात मिश्रित करा आणि दिवसातून तीन वेळा याचे सेवन करा. तसेच डाळिंबाचा रस आणि बियांमध्ये ॲस्ट्रिजंट गुण असतात, जे किडनी स्टोनवर उपचारासाठी फायदेशीर असतात. जर किडनीमध्ये स्टोन असेल तर रोज एक डाळिंब खावं किंवा त्याचा रस घ्यावा. यासोबतच डाळिंबाला फ्रूट सॅलडमध्येही मिक्स करून खाऊ शकता. मॅग्नेशियम, फॉस्फेट्स, कार्बोनेट आणि कॅल्शियम पासून तयार झालेल्या किडनी स्टोनच्या उपचारासाठी कलिंगड फारच उपयुक्त आहे.
कलिंगडामध्ये मोठ्या प्रमाणात पोटॅशियम असतं, जे किडनीसाठी फारच उपयुक्त आहे. पोटॅशियम लघवीतील ॲसिड लेवल नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतं. पोटॅशियम सोबतच कलिंगडामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे स्टोन नैसर्गिक पद्धतीने शरीराबाहेर काढला जाऊ शकतो. राजम्यामध्ये अधिक प्रमाणात फायबर असतात. याला किडनी बीन्स नावानेही ओळखलं जातं. राजमा किडनी आणि ब्लेडरशी संबंधित वेगवेगळ्या आजारांवर उपचारांसाठी फायदेशीर आहे. ज्या पाण्यात राजमा भिजवून ठेवला असेल ते पाणी प्यायल्यासही फायदा होतो.